आशाजी घराच्या बाल्कनीत बसल्या होत्या. त्यांनी थोड्या वेळापूर्वीच सर्वांसाठी जेवण बनवले होते. त्याचवेळी त्यांची नात रुही धावत त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली, आजी मला खूप भूक लागली आहे, मला जेवायला दे ना. आशाजी लगेच स्वयंपाकघरात गेल्या आणि नातीसाठी डाळ आणि भात घेऊन आल्या आणि मोठ्या प्रेमाने नातीला जेवण भरवू लागल्या. तेवढ्यात त्यांची सून सुनीता तिथे आली आणि म्हणाली, आई मी जवळच माझ्या मैत्रिणी कुसुमच्या घरी किटी पार्टीला जात आहे. सुनीता हे बोलायच्या आधीच तिची मुलगी रुही ही तिला बोलू लागली, मम्मी मी पण तुझ्या सोबत येते. आणि ती तिच्या सोबत जाण्यासाठी हट्ट करू लागली. तेव्हा सुनीताने तिच्या मोबाईलमध्ये एक गेम लावली आणि मोबाईल रुहीच्या हातात दिला आणि ती सासूला म्हणाली, आई मला यायला उशीर होईल म्हणून तुम्ही रात्रीचे जेवणही तयार करून ठेवा. आशाजी काही बोलणार किंवा आपले काही मत व्यक्त करण्यापूर्वीच सुनीता दार बंद करून निघून गेली. तेव्हा गार वाऱ्याची झुळूक आशाजींच्या मनाला भुरळ पाडत होती. अचानक पाऊस वाढला आणि त्या विचार करू लागल्या की मला हा पावसाळा किती आवडायचा. या हवामानात मला रुहीच्या आजोबांसोबत बसून गरमागरम चहा आणि पकोड्यांचा आस्वाद घेणे खूप आवडायचे. आता वयानुसार किती बदल झाले आहे. आता मला आवडण्यासारखे काहीच राहिले नाही. काही वेळातच कॉलनीतील सर्व मुले पावसाचा आनंद लुटायला आली. तेव्हा त्यांना आपली नात रुही म्हणाली, आजी मला पण कागदाची बोट बनवायची आहे. आणि तिने पटकन मोबाईल आजीच्या मांडीवर ठेवला आणि ती पावसाचा आनंद घेण्यासाठी बाहेर धावली. आशाजींच्या मांडीवरून मोबाईल निसटला आणि खाली पडू लागला. त्याचवेळी त्यांनी मोठ्या मुश्किलीने मोबाईल पकडला. अनेक वेळा स्क्रीनला वारंवार बोटांनी स्पर्श केल्याने मोबाईलचा रेकॉर्ड कॉल प्ले झाला. पावसाचा आवाज असूनही रेकॉर्ड केलेला कॉल संपूर्ण स्पष्टतेने ऐकू येत होते. त्या रेकॉर्ड कॉलमध्ये होते, कुसुम कशी आहेस, उद्याचा कार्यक्रम पक्का आहे ना? हो हो पक्का आहे. अग काय बोलू सुनीता, जेव्हापासून माझा मुन्ना चालायला शिकला आहे तेव्हापासून मला एक मिनिटही मोकळा मिळत नाही. सकाळी कामावर गेल्यावर मी त्याला पालना घरात ठेवते. जेव्हा मला बाजारात जावे लागते किंवा पार्टीला जावे लागते तेव्हा माझ्यासाठी खूप मुश्किल होते. कसे मॅनेज करू मला काहीच समजत नाही. सुनीताची मैत्रीण सुनीताला सांगत होती. तर सुनीता म्हणाली, ह्यात काय मोठी गोष्ट आहे, तुझ्या सासूला घरी बोलव. तेव्हा कविता हसत म्हणाली, अरे सुनीता तुझं काय आहे, तुला मोलकरीणसारखी सासू मिळाली आहे. ती बिचारी दोन चपात्या खात नसेल, पण तू तर तिला मोलकरणीप्रमाणे तिला कामाला लावले आहेस. तुला तर बसून फुकचे जेवण भेटते, मुलांना पण तीच सांभाळते, साफसफाई पण तीच करते. अरे इतकी तर मोलकरीण पण करत नाही. तिला पैसे द्यायचे सोडून तुम्हीच तिच्या पेन्शनचे पैसेही घेतात. मग सुनीता जोरात हसत म्हणाली, हो कविता, सासूशी गोड बोलून कसे काम करायचे हे मला विचार.
पण जेव्हा त्या दुसऱ्या मुलाच्या घरी जातात तेव्हा माझ्यासाठी खूप अवघड होते. प्रत्येक गोष्ट व्यवस्थित करण्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागते. तेव्हा तिची मैत्रिणी म्हणाली, तुझी सासू दुसऱ्या मुलाच्या घरी गेल्यावर इतके काम कशी काय करतेस? तेव्हा कविता म्हणाली, इतके काम करायला मी काय वेडी आहे का? जेव्हा माझी सासू दुसऱ्या मुलाजवळ जातात तेव्हा मी 2 मोलकरीण ठेवते, एक साफसफाईसाठी आणि दुसरी स्वयंपाकासाठी. आणि माझी सासू येण्याआधीच मी त्या मोलकरणींना कामावरून काढते. 2 मोलकरणी ठेवल्या तर खर्चही खूप होतो. म्हणून मला वाटते की सासूला माझ्या जवळच ठेवावे, पण मला तसे करता येत नाही. आणि मग ती हसत म्हणाली, माझे चालत असते तर मी अशा पूर्णवेळ मोलकरणीला म्हणजे माझ्या सासूबाईंना कधीच जाऊ दिले नसते. पण दोन्ही भावांमध्ये ठरले होते की सासू माझ्यासोबत 6 महिने राहील आणि दुसऱ्या जाऊसोबत 6 महिने राहील. शेवटी दुसऱ्या जाऊकडे ही मोलकरणीचा प्रश्न आहे. इकडे मला वाटते की सासू माझ्याजवळच राहावे आणि दुसरीकडे माझ्या जाऊला वाटते की सासू तिच्याच जवळ राहावे. बरं, उद्याचा किटी पार्टीचा कार्यक्रम रद्द व्हायला नको, आपण उद्या खूप मजा करू. आता मी फोन ठेवते असे बोलून रेकॉर्डिंग पण थांबले होते आणि पाऊसही. आता सगळीकडे शांतता होती. पण आशाजींच्या मनात विचारांचे वादळ उठू लागले होते. त्यांच्या डोळ्यातून अचानक अश्रू वाहू लागले. अवघ्या वर्षभरापूर्वी त्यांच्या पतीचे वयाच्या 65व्या वर्षी निधन झाले होते. एका रात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि डॉक्टरांकडे नेण्यापूर्वीच त्यांचे निधन झाले. सरकारी नोकरीत ते उच्च पदावर होते आणि निवृत्तीनंतर त्यांना खूप चांगली पेन्शन मिळत होती. पतीच्या निधनानंतर आशाजींनाही चांगली पेन्शन मिळत होती. राहुल आणि मोहन अशी त्यांना 2 मुले होती. धाकटा मुलगा मोहन दिल्लीत राहत होता, तर मोठा मुलगा राहुलची नोकरी चंदीगडमध्ये होती. दोन्ही सुना शाळेत काम करत होत्या. त्यांना कशाचीही कमतरता नव्हती. त्यांच्याकडे भरपूर जमीन आणि मालमत्ता होती. गावात त्यांचे एक मोठे दुमजली आलिशान घर होते. वडिलांच्या निवृत्तीनंतर मोठ्या मुलाने आई वडिलांना सांगितले, बाबा, निवृत्तीनंतर तुम्ही गावात अजिबात राहणार नाही, तुम्ही माझ्यासोबत चंदीगडला राहा. तर धाकटा मुलगा मोहननेही आई बाबांना म्हणाला, आई बाबा, तुम्ही माझ्यासोबत दिल्लीतच राहा असा हट्ट करू लागला. आई वडिलांना असा मुलांचा आदर आणि सन्मान पाहून खूप आनंद झाला. मग वडील आपल्या मुलांना समजावू लागले, नाही बेटा, जोपर्यंत आम्ही दोघे सुरक्षित आहोत आम्ही इथेच गावात राहूया. या गावात प्रत्येक ठिकाणी आम्हाला आपलेपणाची भावना जाणवते. इथले प्रत्येकजण आम्हाला आपले वाटतात. माहीत नाही आम्हाला अनोळखी शहरात अनोळखी लोकांमध्ये मला बरे वाटेल की नाही.
जर आमच्यापैकी एक देवाला प्रिय झाला तर तुम्ही दुसऱ्याला घेऊन जा. या गोष्टींसाठी आशाजींना त्यांच्या नवऱ्याचा खूप राग यायचा, पण ते नेहमी म्हणायचे की हे जग सोडणारा आपल्यापैकी मी पहिला असेन. पती नसतानाही स्त्री घरात आपले स्थान निर्माण करते, पण पत्नीशिवाय नवऱ्याला महत्त्व नाही. विधवा स्त्रीला घरगुती काम असते, सर्व कामात मदत करते, ती तिच्या नातवंडांची काळजी घेते आणि तिच्यात सहनशील देखील असते. तर पत्नीशिवाय वृद्ध पती कुटुंबावर ओझे बनतो. त्याच्या खाण्यापिण्याची आणि आजारपणाची काळजी घरातील सदस्यांनाही घ्यावी लागते. सासू सुनेचे ओझे कमी करते, तर सासरे सुनेचे काम जास्त वाढवतात. त्यांना सांसारिक व्यवहाराचा किती अनुभव होता. भूतकाळाचे पाने उलटताना आशाजींचे डोळे भरून आले. पाऊस आता थांबला होता. आकाशातील ढगही गायब झाले होते. तेवढ्यात त्यांच्या कानावर एक सुंदर आवाज आला, आजी काय झालं, तू का रडते? लहान रुहीने आजीचे अश्रू तिच्या लहान गुबगुबीत हातांनी पुसले आणि आजीचा हात धरून त्यांना आत आणले. आत येऊन फक्त 2 मिनिटे झाली होती आणि दारावरची बेल वाजली. त्यांनी दरवाजा उघडला तेव्हा त्यांना शेजारी राहणाऱ्या तनुजाजी दिसल्या, ज्यांच्यासोबत आशाजी कधी कधी मंदिरात जात होत्या. इथे आल्यानंतर आशाजींची तनुजाजींशी चांगलीच मैत्रीण झाली होती. दोघेही सारख्याच वयाच्या होत्या आणि बहीणप्रमाणे एकमेकांसोबत सुखदुःख वाटून घेत होत्या. तनुजाजी यांना मुलबाळ नव्हते आणि त्यांच्या पतीचे 10 वर्षांपूर्वी निधन झाले होते. त्यामुळे त्या एकट्याच राहत होत्या. त्यांच्या एकटेपणावर मात करण्यासाठी त्या कधी कधी आशाजींकडे बोलायला यायच्या. त्या आशाजींना म्हणाल्या, तू 10 दिवसासाठी फिरायला येत आहेस ना? आपल्याला वृंदावनाच्या तीर्थयात्रेला जायचे आहे. सत्संग गटातील सर्व महिला जाण्याच्या तयारीत आहेत. तनुजाजींचे बोलणे ऐकून आशाजींचे डोळे चमकले. त्या विचार करू लागल्या की मला जाण्याची तीव्र इच्छा आहे. त्यांना वृंदावनाच्या तीर्थयात्रेला जाण्याची खूप इच्छा होत होती. त्या आयुष्यभर जबाबदाऱ्या सांभाळत आल्या. आता त्यांना जाण्याची संधी मिळत असेल तर काय चुकीचे होते. विचार करत असतानाच त्या अचानक म्हणाल्या, ठीक आहे, मी मुलगा घरी येताच मी मुलगा आणि सुने दोघांशी बोलते. आशाजींनी त्यांच्या मैत्रिणीसाठी चहा तयार केला. चहा पिऊन त्यांना त्यांची अवस्था सांगून तनुजाजी निघून गेल्या. आशाजींना आज त्यांच्या मैत्रिणीशी बोलून बरे वाटत होते. तनुजाजी गेटमधून बाहेर येत असतानाच आशाजींची सून सुनीता आली. सुनीताला तनुजाजी विशेष आवडत नव्हत्या, कारण त्यांच्या मते तनुजाजींना कोणते काम नव्हते. वरती त्या तिच्या सासूलाही बोलण्यात गुंतवून ठेवायच्या आणि सगळे काम जसेच्या तसे राहायचे. सुनीता घरी पोहोचताच तिचा पती मोहनही कामावरून घरी परतला. जेव्हा मोहन फ्रेश होऊन परत आला तेव्हा आशाजी आपल्या मुलाला म्हणाल्या, बेटा, आमच्या सत्संग समूहातील सर्व महिला वृंदावनात 10 दिवसांच्या सहलीला जात आहेत.
शेजारी राहणाऱ्या तनुजाजी यांनी मला सांगितले तेव्हा मलाही वृंदावनच्या सहलीला जावेसे वाटले. तेव्हा मुलगा त्यांना म्हणाला, आई हे काय, 10 दिवस तू निघून गेलीस तर घर कसे सांभाळणार? आशाजींच्या जाण्यावर मोहन रागाने म्हणाला. हे ऐकून सुनीतालाही राग आला. तेव्हा त्यांची सून म्हणाली, तनुजा आंटीकडे दुसरं काही काम नाही हे मला माहीत होतं. बस त्या इतर लोकांच्या घरी मुक्तपणे फिरतात. मला एक समजत नाही की त्यांना कुठेतरी जायचे असेल तर त्यांनी जावे. लोकांच्या घरात काम बिघडवायला त्या काय येतात? तेव्हा मोहन म्हणाला, सुनीता तू एकदम बरोबर बोलत आहेस. आई तू तुझ्या त्या मैत्रिणीच्या गटापासून दूर राहा. आई तुला घराची काही जबाबदारी आहे का नाही? तुझी सून आणि मी दिवसभर काम करून कसे तरी पैसे कमवून घरी आणतो आणि तू आता घरही सांभाळत नाही. असं असलं तरी आता तुझा काय हिंडण्याइतपत वय नाही. घरात बसूनही भजन कीर्तन करता येते. आपल्या मुलाचे असे अपमानास्पद शब्द ऐकून आशाजींना खूप वाईट वाटले, पण त्या काही बोलू शकल्या नाही. त्या नक्कीच त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे बघत राहिल्या. तेवढ्यात रुहीचा आवाज आला, आजी मला भूक लागली आहे, प्लीज मला खायला काहीतरी दे. नातीचे बोलणे ऐकून आशाजी स्वयंपाकघरात जाऊ लागल्या. तर सुनीता म्हणाली, आई माझे जेवण बनवू नका, आज मी बाहेर खूप काही खाल्ले आहे. असे बोलून ती झोपायला गेली. दुःखी मनाने आशाजींनी कसेतरी जेवण तयार केले आणि आपल्या मुलाला आणि नातीला खाऊ घातले, पण त्या स्वतः न जेवता झोपून गेल्या. दुसऱ्या दिवशी त्या सकाळी परत मशीनप्रमाणे पुन्हा कामात व्यस्त झाल्या. मुलगा आणि सून दोघेही आपापल्या कामाला निघून गेले. सून संध्याकाळी 5 वाजता परतायची. तोपर्यंत रुही आणि संपूर्ण घर आशाजींच्या हातात होते. त्या स्वयंपाकघरात आल्या तेव्हा दिसले की भांड्यांचा ढीग तसाच होता. काम करत असताना त्या दुःखाने विचार करू लागल्या, कालपर्यंत मी स्वतःला या घराची मालक समजत होती, पण मी फक्त एक मोलकरीण होती. त्या मुलाच्या घरी आल्या नव्हत्या तेव्हा गावी घरमालकांचा त्यांच्यावर इतका विश्वास होता की तो घराला कुलूप न लावता निघून जात असत. पण इकडे त्यांची सून त्यांच्याशी थेट बोलतही नव्हती. तिला फक्त सासूने काम करायला पाहिजे होते. त्या त्यांचा मुलाच्या तोंडून प्रेमाचे 2 शब्द ऐकण्यासाठी त्यांचे कान आसुसलेले होते. असेच 7 दिवस निघून गेले. आता आशाजींनी मंदिरात जाणेही बंद केले होते. त्या अजूनही घरची कामे करत होत्या, पण विचलित मनाने. आज जेव्हा त्यांचा मुलगा आणि सून कामावर गेले होते, त्यामुळे तनुजाजी त्यांच्या सत्संग गटातील आणखी एका महिलेसह त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांची प्रकृती जाणून घेण्यासाठी त्यांच्या घरी पोहोचल्या. आशाजी 7 दिवस त्यांच्या एकाही मैत्रिणीला भेटायला गेल्या नव्हत्या. त्यामुळे इतक्या दिवसांनी त्यांच्या त्याच वयाच्या मैत्रिणींसोबत बसून 2 तास कसे निघून गेले ते त्यांना कळलेच नाही.
सुनीता ही नोकरीवरून घरी आली होती. जेव्हा ती घरी पोहोचली तेव्हा तिला दिसले की ना जेवण तयार होते ना घराची स्वच्छता. मग सून तिच्या सासूकडे जाते आणि त्यांच्या मैत्रिणींसमोरच सासूला खूप वाईट साईड बोलू लागते. आई, घरची परिस्थिती काय आहे? घरकाम बाकी आहे हेही तुम्हाला कळत नाही का? स्वयंपाकघरात भांडी पडली आहेत, ना जेवण तयार आहे ना कपडे धुतले आहेत. मला समजत नाही की मी नोकरीसाठी बाहेर जाऊ आणि नंतर परत घरी येऊन घरची कामे करावीत असे तुम्हाला वाटते का? शेवटी तुम्ही दिवसभर घरी बसून काय करता? आपल्या सुनेचे असे शब्द ऐकून आशाजींना धक्काच बसला. त्यांना त्यांच्या मैत्रिणींसमोर खूप अपमान वाटत होता. सुनेचे बोलणे ऐकून त्यांच्या मैत्रिणीही आश्चर्यचकित झाल्या. त्यांना गप्प बसून तिथून निघून जाणेच योग्य वाटले. अपमानाचा घोट घेऊन आशाजींनी त्या दिवशी सहन केले, पण तो अपमान त्यांना आतून खात होता. आशाजी सुशिक्षित आणि हुशारही होत्या, पण त्या आपल्या मुलांच्या गरजा आणि घरच्या परिस्थितीनुसार स्वतःला घडवत राहिल्या आणि त्या इतक्या साचेबद्ध झाल्या की त्या आपल्या आयुष्याचा आनंद घेण्यास विसरल्या. आज त्यांना त्याची चूक कळत होती. मग त्या विचार करू लागल्या की मी इतर कोणावर अवलंबून नाही. माझे आयुष्य कोणावर अवलंबून नव्हते. माझ्या पतीला हवे होते मी माझे जीवन सन्मानाने जगू. त्यामुळेच त्यांनी त्यांची जमीन, संपत्ती, गावातील मोठं घर आणि त्यांचा बँक बॅलन्स मागे ठेवला आहे. माझ्यासाठी पैशाची कमतरता नाही. मला दर महिन्याला इतके पेन्शन मिळते की मी चांगले जगू शकेन. माझी सेवा करण्यासाठी मी एक मोलकरीण ठेवू शकते, पण माझ्या सुनेने मला मोलकरीण मानले आहे. मी त्यांच्यासाठी स्वयंपाक आणि झाडू, त्यांचे कपडे आणि महिन्याच्या शेवटच्या दिवसांत त्यांचा पगार संपल्यावर मी त्यांना माझ्या पेन्शनचे पैसे देते. वा, मी किती त्याग करते आपल्या मुला आणि सुनेसाठी, आणि त्या त्यागाबद्दल मला काय मिळते? उलट सून आणि मुलगा मलाच बोलत असतात. आता पुरे झालं, मी आता मुलांचे आणि सुनांचे ऐकणार नाही. आता मला स्वतःला जगायचं आहे. मी इतरांच्या इच्छेवर अवलंबून राहू शकत नाही. माझ्याही काही इच्छा आहेत. मी उद्याच माझ्या गावी जाईन आणि गावी असलेल्या घरामध्ये राहीन, असा विचार करत त्यांनी मोबाईल उचलला आणि गावातील नातेवाईकांना फोन केला. पण फोनवर जे काही ऐकलं त्यामुळे त्यांचे हातपाय थंड झाले. त्यांना चक्कर येऊन त्या खाली पडल्यासारखं त्यांना वाटत होतं. त्यांच्या मुलांनी त्यांच्या नकळत गावातील वडिलोपार्जित घर विकले होते. पण मग स्वतःवर नियंत्रण ठेवत त्या म्हणाल्या, मला अजून खूप काही करायचे आहे. त्या विचार करू लागल्या की माझी गावी जमीन आहे ती विकून मी माझे घर पुन्हा बांधू शकते. असा विचार करून आशाजींनी गावातील एका प्रॉपर्टी डीलरला गावातील जमीन विकण्यासाठी सांगितले. मात्र त्यांच्या मुलांनी गावातील सर्व जमीनही विकल्याचे उघड झाले. त्यांनी चौकशी केली असता त्यांचे बँक खातेही रिकामे होते. त्यांनी जी FD केलेली ती FD पण बंद केली होती. लॉकरमध्ये पडलेले दागिनेही गायब होते. त्या विचार करू लागल्या, हे देवा, मी किती भ्रमात जगत होती की माझी मुले खूप चांगली आहेत.
पण आता मला कळले आहे की ते दोघेही माझे स्वतःचे नाहीत. आता मला समजले की या दोघांनी दिल्ली आणि चंदीगडमध्ये इतक्या लवकर आलिशान फ्लॅट कसे घेतले आणि त्यांनी इतक्या महागड्या गाड्या कशा घेतल्या. मला माझ्या मुलांची प्रगती वाटली ती त्यांची फसवणूक होती. त्यांनी त्यांच्या आईची फसवणूक केली होती. आशाजींचे डोळे भरून आले होते आणि त्यांच्या मनात विचारांचे वादळ उठत होते. त्यांना जोरात रडायचं होतं, पण हृदयाच्या कुठल्या तरी कोपऱ्यात त्या वेदना दाबून त्यांनी चंदीगडमध्ये राहणाऱ्या मुलाला बोलावून लवकरात लवकर दिल्लीला येण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा मोठा मुलगा राहुल त्याच्या पत्नीसह त्यांच्याकडे पोहोचला. आशाजींनी त्या सगळ्याची माहिती विचारली तर राहुल म्हणाला, आई, एवढ्या छोट्या गोष्टीतून एवढा मोठा मुद्दा बनवायची काय गरज आहे? तू गेल्यानंतर मालमत्ता आमची होती. यावर मोहन म्हणाला, हो भाऊ, तुझं म्हणणं बरोबर आहे आणि तरीही आम्ही तुझे पैसे वाया घालवले नाहीत. स्वतःचे घर घेतले आहे आणि मग तुला हे देखील माहीत आहे की आम्हाला गावी जाऊन राहण्याची गरज नाही. मग आज विकली की उद्या विकली तरी काय फरक पडतो? फरक पडतो बेटा, आज आणि उद्यामध्ये खूप फरक आहे. वेळेपूर्वी केलेले कोणतेही काम चांगले नसते. माझ्या मृत्यूनंतर तुम्ही माझा मृतदेह जाळलात तरच त्याला अंत्यसंस्कार म्हणता येईल, पण मी जिवंत असताना आज जाळलात तर त्याला हत्या म्हणतील. कसं तरी आशाजींनी मनाला पटवून दिलं आणि दिवस जाऊ लागले. दुसरा पर्याय नव्हता. जेमतेम 8-9 दिवस झाले होते की रविवारी एके दिवशी सुनीता तिच्या सासूबाईंना म्हणाली, आई, आज माझी किटी पार्टी करायची पाळी आहे, त्यामुळे तुम्ही चहा कॉफीसोबत चांगला स्नॅक्स बनवून ठेवा आणि माझ्या मैत्रिणींना आवडते तसे समोसे बनवायला विसरू नका. असे सांगून सुनीता पतीसह बाजाराकडे निघाली. किचनमध्ये भाजी शिजत असताना आशाजी विचारात बुडाल्या होत्या. तासन तास त्यांचे मन गोंधळत राहिले. या घरात हीच माझी जागा आहे का? दिवसाचा काम मीच करायचे आणि मुलाची काळजी घ्यायची. आपल्याच मुलाच्या घरी काम करून सून त्यांना मोलकरीण समजू लागली होती. आता पुरे झाले, आता वेळ आली आहे. मी तिची सासू आहे, मोलकरीण नाही हे सांगण्यासाठी. दुपारी सुनीता घरी परतली तेव्हा तिला सासूबाई नवीन साडी नेसून तयार उभ्या असलेल्या दिसल्या. तिच्या मनात विचार आला की माझ्या मैत्रिणी येतील कदाचित, त्यांना दाखवण्यासाठी आज माझ्या सासूबाईंनी छान साडी नेसली असेल. बरं झालं असा विचार करून ती पार्टीच्या तयारीची पाहणी करायला स्वयंपाकघरात गेली. पण स्वयंपाकघरात जेवण तयार नव्हते. ती वेगाने चालत सासूकडे आली आणि सासूला म्हणाली, तुम्ही अजून काहीही तयारी केली नाही, पण का? आता माझ्या मैत्रिणी पण येतील, तुम्ही घरी बसून काय करत होतात? तेव्हा त्या सुनेला म्हणाल्या, मलाही स्वतःचे एक आयुष्य आहे हे बहुधा तू विसरली आहेस.
मला सत्संगाला जायला उशीर होतोय, मी निघते. तेव्हा सून त्यांना म्हणाली, सासूबाई तुम्ही माझ्याशी हे कसे करू शकता? एक दिवस सत्संगाला गेला नाहीस तर आभाळ कोसळणार नाही. तेव्हा आशाजी म्हणाल्या, सुनबाई नीट बोल, मी तुझी सासू आहे, पैशासाठी काम करणारी मोलकरीण नाही. त्याचवेळी मोहनने कार पार्क करून घरात प्रवेश केला असता आईकडून हे ऐकून तो संतापला. आई, तू असं कसं बोलतेस सुनीताशी? तेव्हा त्याची आई म्हणाली, बरं आज माझ्या बोलण्याचं तुला खूप वाईट वाटलं, पण तू माझ्या बरोबर जे केलेस त्याचे काय? आणि तुझी बायको माझ्याशी ज्या पद्धतीने बोलते त्यात तुला काही चुकीचे वाटत नाही. सुनेच्या मैत्रिणी आल्या तर मी त्यांच्यासाठी चहा नाश्ता करू. रोज तुम्ही कुठेतरी बाहेर जाता, मी पूर्ण घर बघते. तुम्ही लोक माझ्यात आणि मोलकरणीत काही फरक ठेवला नाही. मोलकरीणला जे काही सांगता ते ती करते, पण तिच्यात आणि माझ्या एक फरक आहे, फक्त मोलकरीण पगार घेते आणि तुम्ही तिला आई म्हणण्याऐवजी नावाने हाक मारता. तुम्ही लोक तिचे 50 त्रासही सहन करता, पण मी आई आहे, मला एक पण त्रास नाही का? माझ्या इच्छेचाही तुम्हाला काही फरक पडत नाही. नशीब वयाच्या 60व्या वर्षीही मला कोणता आजार नाही, पण कळत नाही का कोणालाच की ही म्हातारी सुद्धा कधी कधी थकून जाते. माझे हात पाय हलताय म्हणूनच तुम्ही मला ठेवले. मी असहाय्य झाली असती तर तुम्ही मला खूप आधी वृद्धाश्रमात पाठवले असते. बेटा, तू मला एक सांग, माणूस म्हातारा झाल्यावर त्याच्या काही इच्छा उरल्या नाहीत का? तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, आम्ही असे कधी म्हणालो? मग आशाजी म्हणाल्या, माझ्या वयाचा विचार करा. तुमच्या या एका गोष्टीने माझ्या आयुष्याचा अर्थ उद्ध्वस्त केला आहे. तुम्ही लोक रोज रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाता, सून तिच्या मैत्रिणींसोबत खरेदीला जाते, किट्टी पार्टीला जाते. मलाही आधुनिक जीवन जगावेसे वाटते, पण तुझ्या भीतीपोटी मी माझं आयुष्य फक्त घरापुरतं मर्यादित केलं. आधुनिक जीवन जगण्यासाठी मला पुन्हा जन्म घ्यावा लागेल का? या समाजातील लोकांना या आयुष्यात रूढिवादी विचारांपासून मुक्ती मिळू शकत नाही का? समाजातील लोकांना वृद्धत्वाच्या चारित्र्यामध्ये प्रतिष्ठा दिसते. आजच्या पिढीला काय हवे आहे? तुमचे आजार आणि तुमच्या दुःखाबद्दल तुम्ही रडत राहता. आम्हाला आजार नाही का? आम्हाला म्हातारपणी आनंदाने जगता येणार नाही का? आम्ही आमचे छंद पूर्ण करू शकत नाही का? मी ठरवले आहे की आजपासून मी माझे आयुष्य माझ्या पद्धतीने जगेन. मला जे काही पेन्शन मिळेल ते मी वापरेन. तुम्ही तुमचा खर्च बघा आणि माझ्या पेन्शनमधून एक पैसाही घेतला तर लक्षात ठेवा की माझी मालमत्ता हडप केल्याबद्दल मी तुमच्यावर पोलीस केस दाखल करू शकते. तेव्हा त्यांची सून म्हणाली, आई काय झालंय तुम्हाला, असं का बोलत आहात?
तेव्हा आशाजी म्हणाल्या, सुनबाई मी एकदम बरी आहे आणि खरं तर आजच मी शुद्धीवर आली आहे. उद्या मला माझ्या 10 दिवसांच्या वृंदावन सहलीला जायचे आहे. तू तुझ्या कामासाठी दुसरी कोणीतरी बघ, आता मी तुझे काम करणार नाही. तेव्हा त्यांची सून म्हणाली, पण आई तुम्ही असे कसे करू शकता? कुटुंबात राहणे म्हणजे कुटुंबातील सदस्य एकमेकांना मदत करतात. तर आशाजी म्हणाल्या, पण सुनबाई तुम्ही मला कुटुंबातील सदस्य मानले आहे का? मी तुझ्यासाठी पूर्णवेळ मोलकरीण आहे. तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, पण आई तुला हे कोणी सांगितले? तेव्हा आशाजी म्हणाल्या, तुला विश्वास बसत नसेल तर तू तुझ्या बायकोला विचार, नाहीतर या महिन्याच्या 14 तारखेचे सुनेच्या मोबाईलचे कॉल रेकॉर्डिंग ऐका, सर्व काही स्पष्ट होईल. हे ऐकून सुनीताच्या डोळ्यातून अंग येऊ लागले. ती रागाने म्हणाली, आई तुम्हाला काय म्हणायचे आहे? तुम्ही माझा मोबाईल माझ्या पाठीमागे तपासता का? तेव्हा आशाजी म्हणाल्या, नाही सुनबाई, मला तुझ्या मोबाईल तपासण्यात रस नाही. एक दिवस रुही तुझ्या मोबाईलवर गेम खेळत होती, मग चुकून बटन दाबल्यामुळे रेकॉर्ड केलेला कॉल चालू झाला. एक प्रकारे ते चांगलेच होते. निदान मला तरी कळले की ज्या घराला मी माझे समजत होती ते घर माझे नाही. या घरात माझा दर्जा फक्त मोलकरीण एवढाच होता. हे ऐकून सुनीताला घाम फुटला. तिने लाजेने मान खाली घातली. तेव्हा आशाजी आपल्या सुनेला म्हणाल्या, मी निघते, मला सत्संगाला उशीर झाला आहे. असे बोलून आशाजी आपल्या मैत्रिणींसोबत मंदिरात जाण्यासाठी निघून गेल्या. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.